रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
निवेदन देतो, कारण ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक नाही भेटला तर तलाठी असं यांना सुद्धा निवेदन द्यायचं आंदोलन आहे. पुन्हा मराठवाडा आमच्या आंदोलन नाव आहे क्या हुआ तेरा भरना. आणि ते ह्या अँगलने आहे की सरकारने इलेक्शनच्या काळात काही आश्वासनं दिली होती, जाहीरनाम्यात ते मुख्यमंत्री ठिकठिकाणी बोललेले, कागदावर लिहिलेलं आहे. त्यातलं प्रामुख्यानं शेतकरी आम्ही पंचनामे करत होतो. आता सरकारने पीक कापणी वर्षातून एकदाच विमा द्यायचा निर्णय घेतलेला आहे, मात्र तो अतिशय धोकादायक आहे. म्हणजे उद्या आता समजा आता आपल्याकडे अवकाळी झाले, जवळपास पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर 55,000 हेक्टर जमिनीला त्याचं नुकसान झालं. आधीचे असतं तर याच्यात पीक विमा सुद्धा मिळू शकतो. पीक विमा काय पीक उभा असल्यावर मिळावा अशा नाही बांधली. माझ्या खळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या जो खत किंवा बी बियाणे होतं त्याचा जो SGST आहे तो अनुदानाच्या स्वरूपात आम्ही परत करू अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. दुसरी शेतकरी सन्मान योजना ज्याचे 6,000 राज्याचे 6,000 केंद्राचे ते 15,000 करू, म्हणजे 12 + 3 आणखी करू 15,000 करू अशा प्रकारचं सुद्धा सरकारने सांगितलेलं होतं. परंतु हेही झाले नाही. उलट अजित पवार असं बोलले की आम्ही कधी शेतकऱ्याला कर्जमुक्ती देऊ असं बोललेलो नव्हतो. प्रत्यक्षात त्यांनी जॉईंटली सगळे जे संकल्पपत्र जाहीरनामा काढला त्याच्यात हे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आम्ही भाव परवा जाहीर केला सरकारने, त्याच्यात विशेषतः सोयाबीनचा 5,234 का 334 रुपये दिले. आणि इथं नांदेडला <clears throat> जाहीर सभा झाली होती, तर स्वतः देशाच्या पंतप्रधानांनी 6,000 रुपये देण्याची घोषणा केली होती सोयाबीनची. हा काही दिलेला नाही. एक दुसरी गोष्ट, काल परवा तर आणखी एक गोष्ट घडली, तेलबिया जे आयात केल्या जातात आहे आणि मग दिल्लीत काही महत्त्व राहावं, थोडीशी इज्जत राहावी म्हणून अशा पद्धतीनं अफवा पसरवल्या जातात.
महाराष्ट्र सरकारमध्ये तुमच्या भाषेत मिंधे, अजितदादा आणि फडणवीस यांच्यात एक नाराजी नाट्य रंगलं आहे असं तुमच्या पक्षाचं म्हणणं आहे आणि सामनामध्ये लिहिलेलं आहे. काय नक्की काय नाराजी नाट्य आहे?
नाही, ओव्हरऑल जे दिसतंय तिन्ही पक्षाचं, तिन्ही पक्षामध्ये ज्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी चालू आहेत, हे मंत्री या नेत्यावर, आता परवा तर त्या तटकरेंच्या विरोधात शिंदे गटाचे लोक ओपन ओपन स्टेजवर बोलले.
काय काय बोलले सुनील तटकरेविषयी, आदिती तटकरेविषयी, आणि त्याच्यामुळे चर्चा काय ओपन ते स्टेजवर बोललेले आहे. परवा आजी एकनाथ शिंदेने त्यांच्या मंत्र्यांची बैठक घेतली, ती क्लिअर दिसते. अजितदादाने त्यांच्या पक्षाची बैठक घेतली, ती क्लिअर दिसते. भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक अमित शहांना भेटले, तेही स्पष्ट दिसते. आणि त्याच्यामुळे या गोष्टी काय छुप्या नाही, तर ह्या खुल्या झालेल्या आहेत.
ठाण्यामध्ये पुन्हा एकदा स्वबळाची भाषा सुरू झाली आहे. भाजपनं प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवली आणि स्वबळावर लढण्याची तयारी सुरू आहे. कसं बघता तुम्ही या सगळ्याकडे?
हे पहा, हे भारतीय जनता पार्टी करणार आहे. स्वतःचं अस्तित्व दाखवणं म्हणजे अस्तित्व आहेच त्यांचं, मी नाही नाकारणार नाही, परंतु मला असं वाटत नाही की त्यांना आता कोणत्या साथीदाराची गरज आहे आणि त्या मस्तीमध्ये, त्या उर्मीमध्ये निश्चित ते हे पावलं उचलतील असं दिसतंय.
निलेश चव्हाण ते पुणे केसमधला, त्याला निलेश चव्हाण तो पुणे केसमधला, त्याला शस्त्र परवाना देण्याचा प्रस्ताव माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटलांकडनं मान्य झाला होता, असं आता पुढे आलेलं आहे.
हां हां हे पहा, खालून गेल्याशिवाय वरती मंत्री थोडी काही करत असतो. खालून मला वाटतं कमिशनरेट एरियामध्ये असलं तर कमिशनर, ग्रामीण भागात असलं तर कलेक्टर, अशा पद्धतीनं वरती प्रस्ताव जात असतो. आणि जो प्रस्ताव खालून पॉझिटिव्ह जातो त्याला कोणताही मंत्री मला नाही वाटत रिजेक्ट करतो.
लढा आपल्या मुंबईचा, कामाला लागलेत तुम्ही?
लागलेलो आहे, महाराष्ट्रात लागलेलो आहे, मुंबईतच नव्हे तर महाराष्ट्रात कामाला लागलेलो आहे आम्ही.
आदित्य ठाकरे यांनी आपलं आडनाव शेख किंवा खान करून घ्यावं असं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. बाळासाहेबांचा नातू हा ठाकरे आडनाव लावतो.
नितेश राणेच्या विषयी बोलायला काही हे नाही, फालतू बोलत असतो.
ते सुधाकर बडगुजरांचं तुम्ही केलं सगळं आणि त्यांना आता भाजपात घेण्यासही पक्षातून विरोध सुरू आहे. काय स्टेटस बडगुजरांचं?
आम्हाला काही माहिती नाही. काल त्यांची पक्षातून हकालपट्टी केलेली एवढं निश्चित, कारण पक्षात असताना ज्या पद्धतीनं ठीक आहे, पक्षात नाराजी व्यक्त करण्यासाठी निश्चित व्यासपीठ आहे सगळ्यांना. आमच्या दर आठवड्याला बैठका होत असतात, नेत्यांच्या उपनेत्यांच्या 15 दिवसाला होत असतात आणि त्या व्यासपीठावर सगळ्या विषयावर सांगोपांग चर्चा होत असते. म्हणून त्या व्यासपीठावर बोलल्यानंतर काही झालं नाही तर आपण समजू शकतो, परंतु त्या व्यासपीठावर न बोलता भलत्याच व्यासपीठावर बोललं तर मला असं वाटतं पक्ष शिस्तीनं चालत असतो. एखादा माणूस असला काय आणि नसला काय.
राज्य सरकार एक मोठा खर्च करत आहे, सगळ्या मंत्र्यांना हायटेक करण्यासाठी आयपॅडची खरेदी करणार आहे आणि आता ई कॅबिनेट होणार आहे असं म्हणताय.
व्हावं, आता त्याला फार खर्च थोडी लागतो आयपॅड घ्यायला वगैरे.
पण ई कॅबिनेट
नाही, हे जरुरी आहे आताच्या घडीला की एकदम पेपरलेस काम करणं आवश्यकता आहे, थोडं स्मार्टपणे काम करण्याची आवश्यकता आहे, कित्येक गोष्टी टाळण्याची आवश्यकता आहे.
बरं,
मग कोणी म्हणतं विषयपत्रिका द्या, कोणी म्हणतं मिनिट्स द्या, कोणी म्हणतं प्रस्ताव द्या, आणि सगळे मला असं वाटतं मेल असो, एखादं सॉफ्टवेअर बनवलं असेल तर त्याच्यावर पाहणं वाटतं काळाबरोबर चालणं आवश्यक. त्याच्यात काही चुकीचं पाऊल सरकार उचलतं असं मला तरी वाटत नाही.
ते गेले काही दिवस तुमचं आणि मनसेचं ते युतीचं सुरू आहे आणि त्यात आज त्या मनसेचे संदीप देशपांडे यांच्याकडनं पुन्हा एकदा संकेत देण्यात आलेला आहे युतीचं. ते नरकातला स्वर्ग पाहत काहीच म्हणजे विधान केलं आहे त्यांनी सूचक.
त्याचा अर्थ काय?
की आम्ही लवकरच एकत्र येणार या संबंधितलं विधान म्हटलं जातं.
मग काल आदित्य साहेब पण बोलले ना, त्याच्यामुळं आता आदित्य साहेब बोलल्यानंतर किंवा स्वतः राजसाहेब उद्धवसाहेब बोलल्यानंतर मला असं वाटतं बोलले असतील संदीप देशपांडे पण. तर ह्या सगळ्या गोष्टी सकारात्मक चर्चा व्हावी असं सगळ्या शिवसैनिकाची, मला वाटतं मनसैनिकाची सुद्धा इच्छा असेल.
यावर मनसे नेते प्रकाश महाजन म्हणतात, असं मीडियातून युती होत नसते, प्रत्यक्ष भेटून चर्चा करून युती करावी लागते.
आणि त्यांचं विधान ते गोंधळात टाकणार आहे असं सुद्धा ते म्हणतात.
एक जुने नेते आहेत,
जे लोक <laughs> रोजच्या निर्णय प्रक्रियेत मला वाटतं त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती असतात.
एक वामनराव चटप माहिती असेल तुम्हाला, त्यांचं एक विधान आहे, 100 वर्ष जरी महाराष्ट्रात कोणाची सत्ता असली, ब्राह्मण देवाला जरी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केला तरी महाराष्ट्राची परिस्थिती सुधारणार नाही.
हो, असं नाही म्हणता येणार. आपण सकारात्मक विचार केला पाहिजे की हा महाराष्ट्र स्थिरस्थावर झाला पाहिजे, त्याची प्रगती झाली पाहिजे आणि याला 100 वर्षाची गरज नाही ठरवलं तर विचार केला पाहिजे की हा महाराष्ट्र स्थिरस्थावर झाला पाहिजे, त्याची प्रगती झाली पाहिजे आणि याला 100 वर्षाची गरज नाही ठरवलं तर वर्ष 2 वर्षात हे काम होऊ शकतं, ठरवायची आवश्यकता आहे.
तुळजापूरचं एक ड्रग्ज प्रकरण आहे, तुमचे आमदार खासदार तिथले त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे की मुख्य आरोपींना मोकाट सोडलं जात आहे, चार्जशीटमध्ये गंभीर चुका होत आहे आणि भाजपच्या काही लोकांना वाचवण्याचे प्रयत्न केले जात आहेत.
सत्य आहे, मी सुद्धा तुळजापूरला गेलो होतो. ड्रग्जमध्ये काही थातूरमातूर कारवाया केल्या जातात, मुख्य लोक बाजूला राहिलेले आहेत, फरार आहेत किंवा त्यांना जाणीवपूर्वक FIRपासून दूर ठेवलेलं आहे आणि बाकी जे असे ज्याला थातूरमातूर म्हणता येईल अशा लोकांवर कारवाई केली जाते.
एक जरांगे पाटलांचं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीसांनी जे काही केलं आहे ते लवकरच उघडं पडेल, ते कार्यकर्त्यांसमोर पक्षासमोर उघडे पडतील.
पडणार असतील, मला त्यातले डिटेल्स माहिती नाही.
कुठला का?
लाडक्या बहिणीवर अपात्रतेची कारवाई केल्यास कोर्टात जाऊ असा इशारा बच्चू कडूंनी दिला आहे. सरकारकडून लाडक्या बहिणींची फसवणूक सुरू असल्याचं सुद्धा ते म्हणतायत.
हे पण लाडक्या बहिणी जवळपास 9-9.5 लाख आत्ता पण गाळलेल्या आहे. माझं म्हणणं गाळल्या होत्या तर मग त्या स्वीकारल्याच का होत्या? जर तुम्हाला गाळायच्या होत्या तर त्या स्वीकारल्या का होत्या? गाळत असाल तर ज्यांनी स्वीकारल्या त्याच्यावर कारवाई व्हावी, ही भूमिका काय अयोग्य असं मला वाटत नाही.
पुणे महापालिकेची एक वैद्यकीय अधिकारी आहे, तिचा भाजपचे काही नेते छळ करत आहे. तिने बऱ्याच पोलीस स्टेशनमध्ये गेली, अनेक ठिकाणी गेली आणि आता अखेर राज्य महिला आयोगाकडे गेली, कोणीच दाद देत नाही असं म्हणणं आहे.
नाही, अशी ही कोणी भगिनी आमच्याकडे आली तर निश्चित त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. भारतीय जनता पार्टीचे असो की कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते असो, त्याला धडा शिकवण्याचं काम करू जर त्या भगिनीची भूमिका योग्य असेल तर.
एक राष्ट्रीय प्रश्न आहे, बंगळुरूमध्ये ते झालं, कोण जबाबदार वाटतं हो तुम्हाला?
नाही, याच्यात नियोजन असलं पाहिजे.
असं एवढं मोठं होत असताना याच्यात नियोजन असलं पाहिजे, पोलिसांची तयारी असली पाहिजे, जास्त कुमक असली पाहिजे. ओव्हरऑल जे सगळं पाहिलं आणि वाचलं याच्यातून लक्षात येतं 30-35 हजाराचं ग्राउंड आणि तिथे 3-4 लाख लोक येतात, तर मला वाटतं ते आधीच थांबवायला पाहिजे होतं
काल आदित्य साहेब बोलले, आज अमित ठाकरे पण म्हणालेत की दोन्ही बंधू एकत्र आले तर आनंदच आहे, आम्हाला अडचण ठीक आहे. <clears throat> पण फक्त या दोन टोकांवरनं दोघांचं बोलणं सुरू आहे, वर्कआउट होत नाहीये.
असं तुम्हाला वाटतं.
तो काही होत असेल तर सांगा ना आम्हाला, काही होतंय का, काही सुरू आहे?
<laughs>
बोला ना, काय होतंय का ते सांगा.
मी म्हटलं ना असं तुम्हाला वाटतं, म्हटलं बाकी काय बोलू.
राज ठाकरे
हां,
बँगलोरमध्ये काल चेंगराचेंगरी झाली आणि त्यात 11 जणांचा मृत्यू.
ठीक आहे, झालं ना आता.
दोन्ही नंतर.
चला, तुमचं आजचं काय आंदोलन आजपासून सुरुवात ते सांगून द्या ना आम्हाला.
शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण मराठवाड्यामध्ये आजपासून 8 दिवस 5 ते 12 जून क्या हुआ तेरा वादा या बॅनरखाली आंदोलन होतं आहे. या नावाचा अर्थ असा आहे की हे सरकार सत्तेवर येत असताना यांनी शेतकऱ्याला कर्जमुक्तीचा वादा केला, बहिणींना 21 रुपये देण्याचा वादा केला, हमी भाव सोयाबीनला 6,000च्या वर देण्याचा वादा केला, प्रत्यक्षात 5,250 पण आता घोषणा केली परवाच हमी भावाची. हे सगळ्याच बाबतीत आहे. तेलबियाच्या बाबतीत हे सरकारचं असं धोरण आहे. पीक विमा बंद केला गेलेला आहे. आणि या सगळ्या जे वादे केले होते सगळे झुटे होते, खोटे होते. आणि म्हणून आमचा मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना क्या हुआ तेरा वादा या नावाने आंदोलन पूर्ण मराठवाड्यात होतं. तालुका स्तरापर्यंत नव्हे तर गाव स्तरापर्यंत हे आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. आणि 8 दिवसामध्ये संपूर्ण मराठवाड्यातल्या गावोगाव शिवसेनेच्या वतीनं हे सरकारच्या विरोधात आंदोलन होणार आहे. त्याची सुरुवात आज आम्ही केलेली आहे.
बाळासाहेब, विट्स हॉटेलचं पुढे काय?
विट्स हॉटेलमध्ये जे संबंधित अधिकारी त्याच्यावर कारवाई करण्यासाठी निश्चित पावलं सरकारला उचलावी लागतील. पूर्णपणे इनलिगल झालेलं आहे, करंट व्हॅल्युएशन काढलेलं नाही, राज्यस्तरावरच्या वर्तमानपत्रात जाहिराती दिलेली नाही, कंपनीत पार्टनर कोण आहे हे आपण सगळं बघितलेलं आहे. ही कंपनी रजिस्टर आहे का हा दुसरा मुद्दा आहे, इन्कम टॅक्सचा मुद्दा आहे, फायनान्शियल पोझिशनचा मुद्दा आहे. आणि हे सगळं त्या अधिकाऱ्यांनी का केलं याची चौकशी होण्याची गरज आहे.
पण संबंधित मंत्री
नुसतं शिरसाटाने माघार घेण्यात त्याच्यात विषय संपलेला नाही आहे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही का सोसतोय, उद्या दुसरा अधिकारी असंच करेल ना, हीच प्रोसेस राबवेल ना, म्हणून याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
पण मंत्र्यांवरही व्हायला पाहिजे ना, ते दोनच नाव आहेत कुटुंबियांचे.
मंत्र्यांवर?
मंत्र्यावर करायला ते सरकार करेल, ते काम सरकारचं आहे, पण अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. कारण राजकीय दबाव आणून दबावाखाली अधिकाऱ्यांना काम केलं आणि अशा पद्धतीनं एवढ्या क्लास 1 अधिकाऱ्यांनी दबावाखाली काम करण्याची गरज नाही.
तुम्ही घेणार का ते हॉटेल? ते त्यांनी शुभेच्छा दिल्या तुम्हाला.
मला काय करायचं बाबा, आमचं बरं आहे, आमच्या वस्तीतलं गल्लीतलं घर बरं आहे.
दादा, पण प्रश्न असा आहे की 110 कोटी रुपयाची प्रॉपर्टी कमी कशी होते पुढे जाऊन?
हीच तर कमाल आहे. माझ्या माहितीप्रमाणे 1998चं का काय 2008चं व्हॅल्युएशन आहे ते 2022चंच 160 कोटी आलं होतं. आता 2025चं तर ते 200 कोटीच्या आसपास गेलं पाहिजे.
ओके.
अच्छा, एक दादा, एक स्टाफ नर्स घोटाळा नियुक्तीपत्राबाबतचा एक समोर आलेला आहे. बनावट नियुक्तीपत्र घेऊन रुजू होण्याचे प्रकार आहेत. या संदर्भात SIT चौकशीची मागणी नर्स फेडरेशनने केलेली आहे. तुम्ही कसं बघता?
मला तर बनावट स्टाफ, बनावट टीचर, या राज्यात हेच घोटाळे चालू आहे सगळ्या. बोगस ऑर्डर काढले, एखाद्या दिवशी एखादा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याची बनावट ऑर्डर न निघो. आता झटके पण येतील ना तुम्हाला.
काय आता सकाळी सकाळी दारा धरायची अनेकांना सोय झाली आहे. आता काय करणार?
जाऊ द्या दादा, मित्र आहेत माझे सगळे, त्याच्यामुळे असं आले कधी कोणत्या वेळेला तर मला ऑब्जेक्शन नाही.
पत्रकारिता करतो मी. चला महत्वाच्या विषयावर बोलूया. घरी झोपून काम नाही करत, जातो मी.
बरं चला.
हा दादा, कशा संदर्भात आपण भेट घेतली, काय नियोजन होतं सांगा.
शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण मराठवाड्यात आजपासून एक जनआंदोलन शेतकऱ्यांच्या विषयाला हात घेऊन सुरू करण्यात आलेलं आहे. सरकारने विधानसभा निवडणुकीच्या वेळेस कर्जमुक्तीचं आश्वासन दिलेलं, हमी भावाचं आश्वासन दिलेलं, SGSTच्या माध्यमातून शेतकऱ्याचा बी बियाणे आणि खताचा परतावा द्यायचं ठरवलेलं, पीक विम्याच्या बाबतीत काही धोरण ठरवलं होतं ते बदललं गेलं, हर घर जल जलजीवन योजनेचा पूर्ण बोजवारा उडालेला आहे, लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं वचन दिलं होतं. आणि मला वाटतं हे सगळ्या गोष्टी ज्यांनी वायदे म्हणजे वादे केले होते, परंतु एकही वादा पूर्ण होत नाही. कर्जमुक्ती तर एकीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री आम्ही हे बोललेलोच नाही, दुसरे पक्ष बोलायला तयार नाही. लाडक्या बहिणीच्या कमी संख्या कमी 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 करत गेलेले, पीक विमा जवळपास बंद केल्याचा जमा आहे, वर्षातून एकदा तोही कापणी प्रयोगावर आधारित, कोणतंही नुकसान झालं, नैसर्गिक आपत्ती आली तर पीक विमा मिळणार नाही. हमी भाव परवाच्या दिवशी जाहीर झाला तो सोयाबीनचा जे 6000 रुपयाचं आश्वासन देशाच्या पंतप्रधान दिलेलं असताना आता 5300 काहीतरी हमी भाव दिला जातो. थोडक्यात या सरकारला क्या हुआ तेरा वादा हा प्रश्न आम्ही या आंदोलनाच्या निमित्तानं विचारतोय, कारण या सरकारने नुसते वादे तर केले पण ते सगळे झुटे खोटे वादे केलेले आहेत आणि म्हणून शिवसेना शेतकऱ्यांच्या हितासाठी रस्त्यावर उतरली.
कशा पद्धतीनं संपूर्ण राज्यामध्ये ह्याला आपण पुढे नेणार आहात?
आत्ताच्या घडीला मराठवाडाव्यापी निश्चित राज्यात जाईल, परंतु आज आम्ही पार गाव पातळीपासून तलाठी ग्राम विकास अधिकाऱ्यापासून तर कलेक्टर विभागीय आयुक्तापर्यंत सगळ्यांना भेटतायत आमचे शिवसैनिक, एक निवेदन देतात, कारण हे सुरुवात आहे. उद्या आम्ही सत्ताधारी पक्षाचे जेवढे आमदार खासदार मंत्री असेल यांच्या घरी वाजत गाजत जाणार आहोत आणि हे निवेदन देणार आहोत. नंतर आम्ही गाव पातळीवर जनजागृती प्रत्येक तालुक्यामध्ये जवळपास एक 25-25 गाव बैठका, सभा नाही, गाव बैठका ठेवलेल्या आहे. आणि मराठवाड्यामध्ये 72 तालुक्यात 25-25 जर बैठका झाल्या तर मला असं वाटतं जवळपास 1800-1900 सभा संपूर्ण मराठवाड्यात होतील. सभा म्हणण्यापेक्षा गाव बैठक आहे आणि या गावकऱ्यांमध्ये आम्ही सरकारने दिलेल्या वायद्याविषयी, वाद्याविषयी एक जनजागृती करणार आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारने सोडवावेत अशा प्रकारचं आवाहन करणार आहोत.
दादा, दादा, ज्यांनी नितेश राणे म्हणतात की ज्यांनी ठाकरे कुटुंब तोडलं, आज तेच जोडण्याची भाषा करतात.
मी नितेश राणेवर मी काहीही बोलणार नाही.
दादा, दादा, हिंदी में दादा. एक मिनट दादा.
शिवसेना की ओर से पूरे मराठवाड़ा संभाग में हमने 5 जून से तो 12 जून तक क्या हुआ तेरा वादा इस नाम से आंदोलन शुरू किया है। जो सरकार महाराष्ट्र के वादा खिलाफी कर रही है, इस सरकार ने किसानों को कर्ज मुक्त करने का आश्वासन दिया था। इस सरकार ने लाडली बहन को 2100 रुपये देने का आश्वासन दिया था। इस सरकार ने किसानों को, जिसको हम मराठी में हमी भाव कहते हैं, वो देने का वायदा किया था। इंश्योरेंस के बारे में 1 रुपया का पीक इंश्योरेंस सरकार ने बंद किया है। और सब ये जो जो वादा खिलाफी सरकार ने किया है, इसके खिलाफ शिवसेना आज से 8 दिन पूरे मराठवाड़ा में हर तालुका, हर गांव में आंदोलन करने जा रही है। हर गांव में तो आंदोलन होगा, लेकिन करीब करीब 1950-1900 गांव में शिवसेना की छोटी छोटी गांव बैठक होने वाली है। शिवसेना मोर्चा निकालने वाली तहसील पे, शिवसेना चक्का जाम आंदोलन करने वाली है। और इस प्रकार किसानों के इस मुद्दे को शिवसेना उठा के सरकार को क्या हुआ तेरा वादा, ये सवाल पूछने वाली।
जी, मराठवाड़ा में उद्धव ठाकरे आएंगे इस मामले में?
ये आंदोलन शिवसैनिकों का है, उद्धव जी ठाकरे साहब के नेतृत्व में ही, मार्गदर्शन में ही आंदोलन हो रहा है। ये आंदोलन हम करेंगे, इसमें उद्धव जी ठाकरे
मंत्रियों के घरों पर भी जाएंगे?
घरों पे जाने का मतलब गलत लेने की जरूरत नहीं, घरों पे जाने का उद्देश्य कहीं नहीं। जहां उनका कार्यालय होगा, जहां वो मिलेंगे, वहां उनकी इच्छा से हम जाएंगे। ऐसा कोई मंत्रियों को तकलीफ देना या विधायकों को तकलीफ देना, ये उद्देश्य हमारा इस आंदोलन का नहीं, भले सत्ताधारी पार्टी के हो, लेकिन उनको मिल के उनके पार्टी ने जो वादा किया था उसकी याद हम उनको मिल के देंगे।
जी,
आपके उबाठा के जो है 5 से 6 खासदार जो है शिंदे गट के जो कॉन्टैक्ट में, ऐसे कुछ कहा गया।
ऐसी अफवाहें पिछले जब से चुन के आए जब से हो रही है।
इस मानसून सेशन में कांग्रेस कह रही है कि पहलगाम मुद्दे को लेकर उठाया जाएगा, तो क्या आप इसमें सहमत रहेंगे?
पहलगाम मुद्दा तो उठाना पड़ेगा ना। जो बातें जनता उठा रही है सिंदूर ऑपरेशन के बारे में, उसका जवाब तो सरकार को देना पड़ेगा। सेना के चीफ कह रहे हैं कि हमारे क्या हुआ, हमारे इसके किस प्रकार हमारे जो और सैन्य आर्मी को जो जो मिलता है उसको कैसी देरी होती है, युद्ध में पाकिस्तान ने क्या किया, अमेरिका का रोल क्या था, ये तो सवाल हम तो पूरे विरोधी पक्ष उठाए गए।
जी, बेंगलोर में जिस तरह से भगदड़ हुई है उसको लेकर।
ये गलत हुआ है। इस प्रकार प्रशासन ने ये आने वाले लोगों के बारे में प्लानिंग करने की जरूरत है या प्रोग्राम ही अलाउ नहीं करने, ऐसा नहीं करना था।
पालकमंत्री म्हणाले, तुम्ही आमदार, खासदार, मंत्र्यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करणार आहात, त्यापेक्षा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आंदोलन करा, आमदार मंत्र्यांच्या घरासमोर नाचू नका.
मला वाटतं ज्याला 65 कोटीचं